श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी स्वागत करते तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर उद्या आहे बारा ऑगस्ट आणि वार असणार आहे मंगळवार आणि या मंगळवारी आलेली आहे श्रावण महिन्यातील पहिली संकष्ट चतुर्थी. तर या चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी तुळशीला अशी एक वस्तू अर्पण करायची आहे आणि संध्याकाळी असा एक दिवा आपण प्रज्वलित करायचा आहे. यामुळं आपल्या घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदेल, मुलांच्या आयुष्याचं कल्याण होईल, मुलांवर येणारी संकट विघ्न टळतील, पैशांच्या सर्व अडचणी दूर होतील. असा हा अतिशय प्रभावी उपाय आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये काही झाडं अशी आहेत की त्यामध्ये साक्षात देवी देवतांचा वास असतो, दैवी शक्ती असते असं म्हटलं जातं, अशी मान्यता देखील आहे. आणि त्यामुळंच त्या झाडांमध्ये येणारं महत्त्वाचं झाड म्हणजे तुळस. आता बघा, प्रत्येकाच्या घरासमोर तुळस ही असतेच. आपण रोज तुळशीची पूजा करत असतो, एक तांब्याभर पाणी आपण तुळशीला अर्पण करत असतो. तर अशी जर आपण पू तुळशीची जर पूजा केली तर आपल्या घरात अखंड लक्ष्मी वास करत असते, कारण की तुळस ही साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप मानली जाते. आणि यामुळंच आपण या चतुर्थीच्या दिवशी तुळशी संबंधित काही उपाय जर केले तर त्याचं निश्चितच फळ जे आहे तर ते आपल्याला प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच हा जो उपाय आहे तर तो आपण संकष्ट चतुर्थीच्या दिवशी करणार आहोत. तर बघा, त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, उद्या लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, आपली घरातील नित्यदेवपूजा करून घ्यायची आहे. चतुर्थी आहे, सर्वांचं व्रत असणार आहे, उपवास असणार आहे. तर बघा, या दिवशी आपण गणपती बाप्पांची सेवा करतो, पूजा करतो. तर बघा, गणपती बाप्पांना अभिषेक घाला, त्यानंतरनं त्यांच्या आवडीच्या वस्तू त्यांना अर्पण करा. यानंतरनं आपल्याला तुळशीला ही वस्तू अर्पण करायची आहे. आता बघा, तुळशीची आपल्याला पूजा करायची आहे. त्यासोबतच आपल्याला एक स्वच्छ तांब्या घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये थोडंसं दूध आणि हळद मिक्स करून तुम्ही तुळशीला अर्पण करायचे आहे. अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यासोबतच बघा, तुम्हाला चिमूटभर हळद तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि तुळशीच्या खोडावरती तुम्हाला ही हळद अर्पण करायची आहे. असं तुम्हाला तीन वेळेस करायचं आहे. यानंतरनं बघा, एक दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे तूप असेल तर तूप घालण्याचा प्रयत्न करा आणि नसेल तर तेल घातलं तरीही चालेल.
यानंतर तुम्हाला एक स्वच्छ प्लेट घ्यायची आहे किंवा तिथंच तुळशी वृंदावन जे आहे तर त्याच्यावरती तुम्हाला कुंकानं स्वस्तिक काढायचं आहे किंवा प्लेटमध्ये काढायचं आहे. त्यानंतरनं त्याच्यावरती तुम्हाला एकवीस अखंड तांदूळ जे आहेत तर ते ठेवायचे आहेत. आता तांदूळ घेताना ते स्वच्छ असावेत, कुठेही तुटलेले किंवा फुटलेले असे असू नयेत. यानंतर अखंड तांदूळ तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घेऊन एक वेळेस ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि हे तांदूळ तुम्हाला त्या प्लेटमध्ये ठेवायचे आहेत. ठेवल्यानंतर न बघा त्याच्यावरती आपण जो दिवा घेतलेला आहे तर तो दिवा ठेवून घ्यायचा आहे आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. तर बघा तांदूळ हे शुद्धतेचं प्रतीक मानले जातात, यामुळे माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते. तांदूळाची खीर जी आहे तर ती माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, यामुळं आपण हा उपाय करत आहोत. तर बघा या दिव्याखाली जे तांदूळ ठेवलेले आहेत तर ते तुम्हाला दुसऱ्या दिवशी पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत. तर अशा पद्धतीनं तुम्हाला असा एक दिवा तुमच्या तुळशीजवळ तुम्हाला उद्या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही लावायचा आहे आणि तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे, म्हणजे चिमूटभर हळद तुम्हाला उद्याच्या दिवशी तुळशीला अर्पण करायची आहे. त्यासोबतच बघा तुळशीला माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं, त्यामुळे तुम्हाला माता लक्ष्मीची सुद्धा या दिवशी सेवा करायची आहे, म्हणजे माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होईल. कारण की तुळस ही माता लक्ष्मीचं प्रतीक मानली जाते, म्हणून आपण या दिवशी तुळशी संबंधित काही उपाय केले तर त्याचं शीघ्र फळ जे आहे तर ते निश्चित स्वरूपात आपल्याला प्राप्त होत असतं. म्हणून प्रत्येकानं आवर्जून हा छोटासा उपाय नक्की करून पहा. आवडल्यास बघा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन सुंदर माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना माझा श्री स्वामी समर्थ.